सर्व श्रोत्यांना नमस्कार. मी जयश्री गायकवाड आज या ठिकाणी आकाशवाणीमध्ये आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेली आहे.
ज्यावेळेला पोलिसिंग तुम्ही सुरुवात केली होती तुमच्या करिअरची आणि आजचं पोलिसिंग, तर याच्यामध्ये काही फरक पडतोय?
खरंच खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मी जेव्हा 15 वर्षापूर्वी भरती झाले, म्हणजे साधारण 2010 साली मी या खात्यामध्ये आले, तर तेव्हाचं खातं आणि आत्ताचं खातं याच्यामध्ये खरंच फार फरक बदल झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हटलं तर जे आमचं कामकाज चालतं, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कामकाज आहे की आमचं गुन्ह्याचं प्रतिबंध करणं आहे, गुन्ह्याचा तपास करणं आहे आणि मग नंतर कोर्टात केसेस चालतील त्याचं मॉनिटरिंग करणं आहे. तर या तिन्ही कार्यपद्धतीमध्ये बऱ्याच ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर आता आम्ही करत आहोत. त्यामुळे जो पूर्वी गुन्ह्यांना शाबिती मिळण्यासाठी लागणारा वेळ असेल किंवा तपासासाठी लागणारा वेळ असेल, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, तर त्याच्यामध्ये खरंच सुधारणा झालेली आहे आणि लोकांना फास्ट आम्हाला न्याय देता येतोय. त्यामुळे हा फरक नक्कीच आपल्याला म्हणजे जाणवण्यासारखा आहे असं मला वाटतं.
पूर्वी गुन्हे हे फिजिकल अशा स्वरूपाचे होते, पण आता तो गुन्ह्याचं क्षेत्र हे मोबाईलवर सरकत चाललेलं आहे आणि ज्या प्रमाणात सायबर गुन्हे समोर येत आहेत, तर तुमच्यासारख्या ज्येष्ठ अधिकाऱ्याला ती फार मोठी कन्सर्न आहे की गुन्हेगार दिसतच नाही आता.
नाही, बरोबर आहे. म्हणजे फिजिकल गुन्हे म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये असं होतं की पूर्वी आपला जो भारतीय दंडसंहिता कायदा होता की जो आता जुलै 24 पासून आपल्याला भारतीय न्यायसंहिता झालेला आहे, तर त्याच्यामध्ये गुन्ह्यांचं वर्गीकरण करताना शरीराविरुद्धचे गुन्हे, मालाविरुद्धचे गुन्हे असं थोडंसं वर्गीकरण त्याच्यामध्ये आहे. तर आत्ता नवीन म्हणजे त्या गुन्ह्यांचं स्वरूप असं बदललेलं आहे की जसं आपल्या हातामध्ये, सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि मोबाईलचा जो टेक्नॉलॉजीचा वापर करून आहे, तर ते सायबर गुन्हे, आर्थिक गुन्हे हे झपाट्याने वाढताना दिसत आहेत. त्यामुळे हे चॅलेंजिंग जरी असेल तरीसुद्धा नक्कीच महाराष्ट्र शासन आणि पोलीस दल त्याबरोबरीने, म्हणजे जसे गुन्हे घडत आहेत तशा टेक्नॉलॉजीचा वापर करणं आहे, तसं ट्रेनिंग सर्व अंमलदार अधिकारी यांना देणं आहे, तर हे नक्कीच डे टू डे बेसिसवरती आमचं चालू असतं. त्यामुळे अडचणी जरी असतील तरी नक्कीच आमचा सक्सेस रेटसुद्धा चांगला आहे गुन्ह्यांचा तपास करणं आणि आरोपींना शोधण्याचा.
या सगळ्यामध्ये एक महिलाविषयक जे गुन्हे होतात, तर ते मोबाईलमधनं पण होत आहेत, त्याच्या बाहेर पण होत आहेत आणि तो एक कन्सर्नचा विषय आहे.
बरोबर.
तुम्ही स्वतः ते ॲडिशनल SP आहात, पण जी एक सर्वसामान्य महिला आहे आणि तिचं जे प्रोटेक्शन आहे, तर याच्याकरता जी यंत्रणा आज अस्तित्वात आहे ही पुरेशी आहे असं तुम्हाला वाटतं?
पुरेशी आहे. याचं कारण की आत्ताचे जे गुन्हे घडत आहेत तर ते मोबाईलचा वापर त्याच्यामध्ये जास्त आहे आणि जे आपले माहिती तंत्रज्ञान कायदा आहे तर त्या कायद्यांच्या कलमान्वये जास्त आपल्याला गुन्हे घडताना दिसत आहेत. कारण जिथे मोबाईलचा वापर आला, संगणकचा वापर आला, तिथे आम्ही IT act 100% लावतो. पूर्वीचे गुन्हे असे असायचे की छेड काढली किंवा एखाद्या महिलेचा विनयभंग केला किंवा एखाद्या महिलेच्या बाबतीत खरोखरच तिचं शारीरिक शोषण केलं गेलं आणि मग ती रेपची केस दाखल व्हायची. तर याच्यामध्ये आता हा प्रकार जो आहे हा मोबाईल थ्रू केला जातो. म्हणजे मोबाईलमधून व्हिडिओ व्हायरल करणं, मॉर्फ करणं, धमकी देणं आहे आणि प्लस त्यांचं शारीरिक शोषणसुद्धा केलं जातं आणि मानसिक छळसुद्धा केला जातो. तर अशा प्रकारचे गुन्हे घडत आहेत. आता या सर्व गुन्ह्यांचा म्हणजे दाखल झालेल्या गुन्ह्यांचा अभ्यास केला असता असं लक्षात येतंय की याच्यामध्ये कुठेतरी महिला म्हणून असं नाही पण सर्वच नागरिक या टेक्नॉलॉजी म्हणजे या मोबाईलचा वापर कितपत आपण कोणत्या गोष्टीसाठी केला पाहिजे, तर याचं कुठेही कोणावर बंधन नाही आहे. दुसरी गोष्ट, शासन असेल, पोलीस प्रशासन असेल, जे अवेअरनेसचे व्हिडिओज किंवा अवेअरनेसबद्दलची माहिती प्रसारित करत असते तर ती लोकांना पाहण्यामध्ये काही इंटरेस्ट नसतो, म्हणजे फार कमी लोकांना ते पाहण्यामध्ये इंटरेस्ट असतो. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मोबाईल हातात असला की आपण रील्स बघण्याच्या नादामध्ये तासन तास त्याच्यामध्ये बिझी होऊन जातो, परंतु ते रील्स पाहताना हे आपल्या लक्षात येत नाही की बाबा याच्यातून आपल्याला काय मिळत आहे. म्हणजे मोबाईल असेल, नवीन टेक्नॉलॉजी असेल, जसा त्याचा चांगला वापर आहे तसा त्याचा गैरवापर करणारीसुद्धा मंडळी आहेत. म्हणजे कायदा जरी नवीन आला तरीसुद्धा कायद्यामधले लूपहोल शोधून गुन्हेगारी करणारी गुन्हेगारसुद्धा आहेत. त्यामुळे मला असं वाटतं आमची यंत्रणा पुरेशी आहे. फक्त एक फरक असा पडलेला आहे की म्हणजे कुटुंब म्हणून कुटुंबातले जे काही आई वडील असतील, पालक असतील, मुलं असतील, म्हणजे मुलं असेल किंवा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तर यांचं कुठेतरी संवाद कमी होतोय. आणि या संवादामध्ये एवढंच अपेक्षित आहे की खरंच म्हणजे आपला मुलगा असेल, मुलगी असेल की मोबाईलवर काय करत आहे. आजकाल असं झालंय की माझं फेसबुक अकाउंट, माझं इन्स्टा अकाउंट, मी त्याच्यावर काय शेअर करते आणि शेअर केल्यानंतर मग मला किती लाईक्स येतात, मग मला किती त्याच्यावरती कमेंट्स येतात, त्याच्यावरती माझी प्रसिद्धी काय आहे, असं मुलांमध्ये क्रेज आलेली आहे. कॉलेजच्या मुलांमध्ये त्यांना असं वाटतं की माझ्या पोस्टला, माझ्या अकाउंटला इतके सारे लोक लाईक करतात तर मग मी खूप प्रसिद्ध झाले. म्हणजे ही क्रेज आहे ही कुठेतरी धोकादायक आहे आणि याची जाणीव करून देणं हे पालकांनी खूप गरजेचं आहे मुलांना. पण बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की पालकसुद्धा मोबाईलमध्ये बिझी असतात, त्यांनाही असं वाटतं की बाबा नाही, नवीन नवीन गोष्टी शिकायला पाहिजेत, पण त्या कोणत्या गोष्टी शिकायला पाहिजेत आणि कोणत्या नाही, म्हणजे कोणत्या टाळायला पाहिजेत हे सुद्धा कळणं गरजेचं आहे. कारण आजकाल जे गुन्हे घडतात हे पाहिलं तर अशा अकाउंट, सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट येते, पोस्ट आल्यानंतर मग ती ॲक्सेप्ट केली जाते. मग हे सुद्धा व्हेरीफाय केलं जात नाही की म्हणजे समोरच्या व्यक्तीचा प्रोफाईलचा फोटो जो आहे तर ती व्यक्ती तीच आहे का, त्या व्यक्तीचंच ते अकाउंट आहे का, हे कुठेही खात्री न करता मुलींकडून फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली जाते आणि मग फक्त चॅटिंग सुरू जातं की खरोखर त्या व्यक्तीला कधीही ती भेटलेली नसते, त्या व्यक्तीला पाहिलेलं नसतं आणि मग त्यातून चॅटिंग सुरू होतं. मग तासन तास गप्पा होतात, मग नंतर कुठेतरी मग एकमेकांचे फोटो, ज्या अवस्थेमध्ये फोटो शेअर करणं काहीच गरज नाही आहे त्या अवस्थेतले फोटो शेअर केले जातात आणि मग नंतर हे फोटो एकदा शेअर झाले की मग त्यानंतर हा गुन्ह्याचा प्रकार सुरू होतो. मग त्याच्यानंतर ब्लॅकमेलिंग करणं आहे, फोटो व्हायरल करण्याची धमकी देणं आहे, मग खंडणी मागणं आहे किंवा जसं पाहिजे तसं त्या मुलीकडून ती वागणूक करून घेणं, म्हणजे त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घेणं, अशा प्रकारे हे गुन्ह्याचं स्वरूप दिसतं. त्यामुळे खरंच मुलांना किंवा मुलींना, हे फक्त मुलांच्याच बाबतीत घडतंय किंवा मुलींच्याच बाबतीत घडतंय असं नाही आहे, लग्न झालेल्या स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा हा प्रकार घडतोय. त्यामुळे ही काळजी घेणं खूप महत्त्वाची आहे की बाबा अनोळखी कुठल्याही अकाउंटवरून, कुठल्याही प्रोफाईलवरून तुम्हाला रिक्वेस्ट आली तर ती रिक्वेस्ट नाही ॲक्सेप्ट केली पाहिजे. जरी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली तरी कोणत्या मर्यादेपर्यंत आपण कोणाशी बोललं पाहिजे ही मर्यादासुद्धा मुलींनी किंवा महिलांनी घालून घेणं स्वतःला गरजेचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जोपर्यंत आपण त्या व्यक्तीला भेटत नाही, स्वतः पाहत नाही, स्वतः हे करत नाही, तोपर्यंत त्या व्यक्तीला अशा कोणत्याही आपल्या खाजगी गोष्टी, मग त्याच्यामध्ये मग कुटुंबाची माहिती असेल, स्वतःचे फोटोज असतील, व्हिडिओज असतील, तर हे शेअर नाही केले गेले पाहिजेत. तर ही मर्यादा, ही बंधनं थोडीफार घालून घेणं स्वतःवर खूप गरजेचं आहे आणि ती कुठेही आता दिसत नाहीत. म्हणजे ते कुटुंबाकडूनही दिसत नाहीत किंवा स्वतः मुलांनाही त्याची जाणीव नाही. आणि आपल्याला माहिती आहे की हे फक्त वयात येतानाच मुलांकडून चुका होतात असं नाही, लग्न झालेल्या महिलांकडून सुद्धा अशा प्रकारच्या चुका होतात. कारण प्रत्येक व्यक्तीचा प्रॉब्लेम असतो आणि त्याला थोडीशी सहानुभूती मिळाली की मग लगेच त्या व्यक्तीला असं वाटतं की नाही बाबा, समोरचा व्यक्ती हा आपल्यासाठीच आहे, आपलं सुखदुःख जाणून घेण्यासाठीच तो प्रयत्न करतोय, असा विश्वास, अंधा विश्वास ठेवला जातो आणि मग ती गुन्ह्याची सुरुवात होते. त्यामुळं सोशल मीडियावरती वावरताना, पोस्ट करताना ही काळजी खूप घेणं महत्त्वाचे आहे.
हे तर आपण अगदी गुन्ह्याच्या पातळीपर्यंत गेलो, पण मी आज इथे मिसळ खात होतो, मी आता ट्रेन पकडणार आहे, मी एअरपोर्टवर उभा आहे, या गोष्टी आपलं बरंच लाईफ इंडिकेट करतात.
हो हो हो. बरोबर आहे. कारण आपल्याला माहिती आहे की अशा काही अननोन व्यक्ती असतात की ज्या आपल्याला लाईक करत असतील एखाद्या मुलीला, महिलेला, आणि मग त्या त्यांचा पाठलाग करत असतात. आता पूर्वी पाठलाग हा असा असायचा की ती महिला कुठे जाते, ती मुलगी कुठे जाते, तर मग स्टँडला गेली, कॉलेजला गेली, घरातून निघाली, तर ती स्वतः तो व्यक्ती पाठलाग करायचा. परंतु आता जो आहे तो आता सगळा सोशल मीडियावर, इंटरनेटवर तिचा पाठलाग केला जातो. म्हणजे तिचं अकाउंट कुठल्या कुठल्या सोशल मीडिया हँडल्सवरती आहे, ती काय काय शेअर करते, ती काय लाईक करते, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती इझिली अशा आरोपींना मिळते आणि मग ते बरोबर याचा फायदा घेऊन म्हणजे दुसऱ्या एखाद्या तिच्या फ्रेंड्सचा असेल त्याच्या फोटोचा वापर करून फेक अकाउंट बनवून मग तिला तिच्याशी अशा प्रकारे सोशल मीडियावरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून मैत्री करून मग हा गुन्ह्याला सुरुवात करतात.
एक अतिशय विचित्र अशा सिच्युएशनमध्ये आहोत आपण. व्हर्च्युअली इतकी स्वतःची पब्लिसिटी करतोय, पण ज्यावेळेला आपण अपार्टमेंटमध्ये राहतो त्यावेळेला आपल्या बाजूला कोण व्यक्ती राहते हे पण आपल्याला माहिती नसतं.
बरोबर.
तर एकीकडे एवढी प्रायव्हसी जपली जाते आणि दुसरीकडे एवढी पब्लिसिटी दिली जाते. तर मी थोडंसं तुम्हाला आणखी एका विषयाकडे करतो की आपण आता अपार्टमेंटचं गाव, सगळीच गावं आता या शहरे अपार्टमेंटची शहरं होत आहेत, बंगले असे फार कमी आहेत लोक जे स्वतःच्या घरांमध्ये राहतात.
बरोबर, बरोबर.
तर बाजूच्या घरी कोण राहतं फ्लॅटमध्ये हे सुद्धा लोकांना माहिती नसतं, लोक ओळखत नाहीत एकमेकांना.
बरोबर. बरं.
या सगळ्या गोष्टी तुम्हाला कन्सर्न करतात.
नक्कीच कन्सर्न करतात. कारण पूर्वी असं होतं की कुठलाही सण साजरा करायचा असेल किंवा एखादा दुःखाचा प्रसंग जरी असेल तरी सगळे म्हणजे अपार्टमेंट्स सिस्टीम येण्याच्या पूर्वी संयुक्त कुटुंब पद्धती होती. म्हणजे कुटुंबामध्ये आजी आजोबा असायचे, आई वडील असायचे, ही मुलं असायची किंवा त्यांचे चुलते हे काका काकू वगैरे सगळे एकत्रित असायचे. त्यामुळे शेजार धर्म हा नक्कीच पाळला जायचा. म्हणून मग शेजाऱ्यांचं सुखदुःख आहे, मग त्यांच्या घरी प्रोग्रामला जाणं असेल किंवा सुखदुःखामध्ये एकमेकांना साथ देणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. परंतु आता अपार्टमेंट सिस्टीममध्ये जरी आपण आलेलो असलो तरी ह्या मोबाईल जो आपल्या हातामध्ये आलेला आहे, कारण एका घरामध्ये सुद्धा आपण जर विचार केला, कुटुंबात 4 व्यक्ती असतील, म्हणजे आई वडील आणि मुलगा आणि मुलगी, ती संध्याकाळी सुद्धा TV समोर चालू असतो, प्रत्येकाच्या हातामध्ये सेपरेट मोबाईल असतो आणि ते त्यांच्या त्यांच्या मोबाईलमध्ये इतके बिझी असतात की म्हणजे रील्स पाहण्यात असेल, व्हिडिओ पाहण्यात असेल किंवा काहीतरी चॅटिंग करण्यात असेल किंवा काही इतर फोटोज व्हिडिओज पाहण्यात असेल, तर ते सुद्धा एकमेकांशी चर्चा करत नाहीत. म्हणजे हा आपण सोशल मीडियावर असे काही रील्ससुद्धा बघतो की बाबा ज्याच्यामधून खूप हास्यास्पद लोकांना वाटतं की बाबा आपल्याला इतकाही वेळ राहिलेला नाही आहे. आपल्याला माहिती आहे एखाद्या वाढदिवसाच्या शुभेच्छा किंवा एखादा काही कोणी चांगली कामगिरी केली असेल तर आपण पूर्वी स्वतः फोन करून असेल किंवा भेटून त्यांना शुभेच्छा द्यायचो, परंतु आता ते राहिलेलंच नाही. आता आपण स्टेटसवर फोटो ठेवला जातो आणि त्या स्टेटसवरतीच आपण शुभेच्छा देतो, फोनसुद्धा करत नाही किंवा भेटणं तर हे दूरच राहिलेलं आहे. त्यामुळे नक्कीच ह्या गोष्टी कुठे ना कुठेतरी म्हणजे आमच्यासाठी सुद्धा त्रासदायक आहेत. त्यामुळे संयुक्त कुटुंब पद्धती ही नक्कीच चांगली आहे, एकत्रित कुटुंब पद्धती. आता त्या चेंज करणं आपल्या हातात नाही आहे, म्हणजे जी आपण जसं पुढे पुढे चालतोय तो सामाजिक भाग झाला, किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये राहायचं की म्हणजे खेडेगावामध्ये गल्लीमध्ये राहायचं असं हेही आपण नाही ठरवू शकत.
तो सामाजिक भाग झाला.
पण आपल्या हातात हे आहे की बाबा आपण जिथे राहतोय तिथं आपले शेजारी धर्म आपण पाळला पाहिजे, एकमेकांशी संवाद झाला पाहिजे आणि मोबाईल थोडासा कुठेतरी बाजूला ठेवला पाहिजे. ज्या वेळेला आवश्यक काम आहे तर त्याच वेळेला त्याचा वापर झाला पाहिजे. जो आता गैरवापर होतो, म्हणजे टाइमपास करण्यासाठी म्हणून जो त्याचा गैरवापर होतो, तर तो कुठेतरी स्वतःपासून सुरुवात करून, म्हणजे मी स्वतः किती वेळ मोबाईल पाहणार याचं बंधन प्रत्येक व्यक्तीने स्वतःवर घालणं गरजेचं आहे. आता आपल्याला माहिती आहे की मुलांना या गोष्टीची जाणीव नसते, की त्यांना त्याची कल्पनाही नसते की बाबा याचे काय दुष्परिणाम आहेत. कारण लहान वयातल्या मुलांना, म्हणजे जी 10-12 वर्षाची मुलं आहेत किंवा 15 वर्षाची, त्यांना याची कल्पना नाही की ती जी कृती करतायत, एखाद्याला काही मेसेज पाठवणं असेल, एखाद्याचं काहीतरी रागाच्या भरामध्ये काहीतरी स्टेटस ठेवणं, व्हिडिओ हे करणं असेल, तर त्यांना हे माहीत नाही आहे की ते कायद्यामध्ये तो गुन्हा आहे. तर याचीसुद्धा हां, फॉरवर्ड्स आहेत, चुकीचे फॉरवर्ड्स, हां, की ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
किंवा फॉरवर्ड्स आहेत ते तो फारच डेंजरस आहे.
त्यामुळं याची जाणीव ही कुटुंबामध्ये त्या पालकांनी मुलांना करून देणं खूप गरजेचे आहे. त्यामुळं
थोडासा व्यवहारातला प्रश्न विचारतो की ज्या वेळेला तुम्ही एखाद्याला आपलं फ्लॅट भाड्याने देता त्यावेळेला पोलिसांना कळवणं हे आवश्यक आहे, म्हणजे पाळलं जात आहे ते सगळीकडे?
बरोबर, हो. नक्कीच 100% याची काही पूर्तता होत नाही. मग त्याच्यामध्ये स्वतःहून आमचंच डिपार्टमेंट आहे की ज्याच्यामध्ये आमचा कर्मचारी असतो प्रत्येक पोलीस स्टेशनला, तर तो अशा अपार्टमेंट्समध्ये जाऊन ती माहिती गोळा करत असतो की बाबा असे काही एजंट्स असतात की जे खरंच फ्लॅट सिस्टीम भाड्यानं देणं असेल, म्हणजे फ्लॅट भाड्यानं देणं, घर भाड्यानं देणं, त्याचे काम करत असतात, तर त्यांच्याकडून ती माहिती आम्ही घेतो बरीचशी. पण ती आमच्याकडे माहिती येते ती तशी खूप कमी प्रमाणात येते. त्यामुळे याचं कुठेही पालन होताना थोडंसं दिसत नाही आणि नक्कीच त्याचेही हे दुष्परिणाम असू शकतात.
मुंबईसारख्या शहरात ॲग्रीमेंटशिवाय कोणी फ्लॅट देतच नाही भाड्याने, आणि तो एकदा ॲग्रीमेंट केलं की मला वाटतं पोलिसांकडे ती माहिती ॲटोमॅटिकली जातेच.
खरंच नाही. बरं. येते हो. कमिशनर सिटीजमध्ये थोडीशी सिस्टीम बसलेली आहे. ग्रामीण भागात जे आत्ता थोडेसे डेव्हलप होत आहेत, म्हणजे जिल्ह्याची ठिकाणं, तर त्या ठिकाणी ही अजून सिस्टीम बसलेली नाही आहे. तर ते नक्कीच म्हणजे त्याच्यासाठी प्रयत्न प्रत्येक जिल्हा स्तरावरून सुरू आहेत, त्याच्यामध्ये सुधारणा होईल नक्कीच.
पण त्याचा निश्चित उपयोग आहे.
नक्कीच उपयोग आहे, कारण असंही काही गुन्ह्यांमध्ये लक्षात आलेलं आहे की अशा प्रकारे रूम भाड्याने घेऊन असे काही गुन्हेगार राहून ते त्यांच्या त्यांच्या ज्या काही बेकायदेशीर ॲक्टिव्हिटी आहेत तर त्या करत असतात आणि मग नंतर लक्षात येते की बाबा अशा प्रकारे त्यांनी एखादी रूम बाहेर भाड्याने घेतली होती किंवा मग तिथे त्यांनी या या गुन्ह्याची सगळी पूर्वतयारी केलेली आहे. हे नंतर गुन्ह्याच्या तपासात निष्पन्न होतं गुन्हा झाल्यानंतर. त्यामुळे ते अगोदरच जर समजलं तर नक्कीच त्याचा फायदा होणार आहे.
पर्यटनाचा जिल्हा आहे आपला एक प्रकारे, खूप पर्यटन वाढतं आहे, तर ज्यावेळेला खूप माणसं बाहेरनं येत आहेत तर तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये त्याचा प्रभाव जाणवायला लागला आहे?
आमच्या कार्यामध्ये कामामध्ये प्रभाव असं म्हटलं तर आमचं थोडंसं म्हणजे तसं विचार केला तर रत्नागिरी जिल्हा किंवा कोकणामध्ये आमचे रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे सगळ्यात महत्त्वाचे, जे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. आणि कोकण रेंज जरी विचार केला तरी सागरी महामार्ग आहे, तसंच आपल्याला मोठा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यामुळं खूप मोठ्या संख्येने पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये येत असतात. त्यामुळे समुद्रकिनाऱ्यावरची गस्त आणि तिथे पर्यटकांची सुरक्षितता, तर याचं कामकाज हे म्हणजे पाहण्यासाठी सागरी पोलीस ठाण्यांची निर्मिती झालेली आहे. म्हणजे 26/11च्या हल्ल्यानंतर ही सर्व सागरी पोलीस ठाण्यांची निर्मिती झाली आणि तिथं त्यांचं काम तेवढंच असतं की जे जी गावं त्यांची सागर किनारी आहेत, ज्या ज्या ठिकाणी अशी पर्यटन स्थळं आहेत, तर तिथली सुरक्षितता पाहणं पर्यटकांची आणि त्या ठिकाणी पेट्रोलिंग करणं आणि मग इलिगल म्हणजे समुद्रातून काही बेकायदेशीररित्या काही वस्तू वाहून येत असतील, व्यक्ती येत असतील, तर त्याबद्दलसुद्धा लँडिंग पॉईंट्सवरती चेकिंग ठेवणं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी सागरी पोलीस स्टेशनमार्फत पाहिल्या जातात. आणि त्याच्यासाठी जिल्हा स्तरावरती सुरक्षा विभाग हा आमचा स्वतंत्र कार्यरत आहे आणि त्याचा आढावासुद्धा राज्यस्तरावरून घेतला जातो. त्याच्यासाठी स्वतंत्र आमचं सिक्युरिटी डिपार्टमेंट राज्यस्तरावरती सुद्धा कार्यरत आहे.
जिथे जिथे टुरिझम वाढलं आहे तिथे तिथे महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न वारंवार आलेले आहेत, ड्रग्सचे प्रश्न आलेले आहेत, नार्कोटिक्सवाले तर सतत लक्ष ठेवून असतात.
बरोबर.
तर हे प्रश्न आपल्यालाही जाणवतील असं वाटतं?
नाही, आपल्याला जाणवतात, नक्कीच जाणवतात. त्याचं प्रमाण जरी कमी असेल आपल्या जिल्ह्यामध्ये, परंतु पर्यटकांकडून कुठलीही चुकीची गोष्ट अशी आत्तापर्यंत सध्या तरी तसं झालेलं नाही आहे की बाबा पर्यटक म्हणून आले आणि त्यांच्याकडून गुन्ह्याचं कृत्य झालं, तर असं कुठला प्रकार जिल्ह्यामध्ये तसा घडलेला नाही आहे. परंतु पर्यटनासाठी आलेल्या महिलांची छेड असे पण खूप कमी प्रकार आहेत. पण जे झालेले आहेत ते थोडं ओळखीच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे आपण म्हणतो की बाबा गर्दी आहे आणि गर्दीमध्ये कुणीतरी एखाद्या महिलेची छेड काढली किंवा मुलीची छेड काढली, असे प्रकार कमी आहेत. जे प्रकार घडलेले आहेत गुन्ह्याचे त्याच्यामध्ये ते एकमेकांच्या ओळखीचे आहेत, म्हणजे एकमेकांच्या सामंजस्याने किंवा समजुतीनं ते एकत्रित त्या ठिकाणी फिरण्यासाठी आलेले आहेत आणि मग काहीतरी वाद होऊन त्याच्यामध्ये असे काही गुन्ह्याचे प्रकार झालेले आहेत. त्यामुळे महिलांची छेडछाड हा जर प्रश्न बघितला किंवा हा जर भाग बघितला तर पर्यटनाच्या दृष्टिकोनात तशी आपल्याकडे जिल्ह्यामध्ये काही अडचण नाही. परंतु ड्रग्सचा जर विचार केला तर नक्कीच आपल्याकडे खूप सारे गुन्हे आम्ही गेल्या 2 वर्षात मोहीम राबवून दाखल केलेले आहेत. जी ड्रग्स पुरवतात तर त्यांच्यावरती हद्दपारीची कारवाईसुद्धा केलेली आहे. त्यामुळे मुंबईचा जो कनेक्ट आहे ट्रेनने, तर त्यामार्गे थोडंसं इथे आपल्याकडे ड्रग्स येण्याची हे आहे. आणि मग ते तरुण मुलांमध्ये त्याचीही क्रेज आहे की ड्रग्सच्या माध्यमातून मग इझी मनी मिळतो. त्यामुळे मग एकदा ती सवय लागली की मग त्याच्यातून पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. त्यामुळे
इझी मनी आहे.
याचा थोडंसं मॉनिटरिंग करण्यासाठी जिल्हा स्तरावरती कलेक्टर सर, SP sir यांच्या अध्यक्षतेखाली एनकॉर्ड नावाची समितीसुद्धा कार्यरत आहे आणि त्याच्या राज्य शासनाकडून 3 महिन्यातून आढावा घेण्यात येतो. त्यामुळे गेल्या 2 वर्षात खरंच खूप चांगली कामगिरी आपल्या जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे. कारण आपण असे जवळपास 27 प्रकरणांमध्ये आम्ही हद्दपारीचे प्रकरण म्हणजे प्रपोजल पाठवले होते, तर त्यापैकी साधारणतः 7 ते 8 जणांना आम्ही हद्दपार केलेलं आहे जिल्ह्यामधून, की जेणेकरून ते जे काही ड्रग्स घेऊन येत होते तर त्याला थोडासा प्रतिबंध व्हावा या दृष्टिकोनातून.
एक अगदी तुमचा निरोप घेण्यापूर्वी शेवटला प्रश्न की समाजामध्ये आपल्या इथे लोक ऑब्झर्व करत असतात एकमेकांना आणि एखादी गोष्ट जर का म्हणजे प्रत्येक गुन्ह्याच्या वेळेला दिसलं आहे की काहीतरी जर का गुन्ह्याच्या आधीचे जे काही सिम्पटम्स असतात हे कोणीतरी ऑब्झर्व करत असतो.
बरोबर.
तर आपण लोकांना जितकं पोलिसांना कॉन्टॅक्ट करायला एन्करेज करू तर तितकी त्याची बिफोर हँड माहिती मिळेल. इव्हन टेररिस्ट अटॅकच्या वेळेलाही हे जाणवलेलं आहे की लोकांना काहीतरी जाणवत होतं की वेगळं चालू आहे.
काहीतरी चुकीचं घडतंय.
तर या दृष्टीने आपण काही लोकांना एन्करेज करतोय, सेन्सिटाईज करतोय?
नाही, नक्कीच करतोय. कारण खूप सारे अवेअरनेसचे प्रोग्राम म्हणजे प्रत्येक स्तरामध्ये, असं नाही की फक्त पोलीस पाटलांची बैठक घेतली किंवा गाव भेट दिली, तर शाळा स्तरापासून म्हणजे शालेय जीवनापासून त्या मुलांना या गोष्टींची माहिती व्हावी की कशाप्रकारे आपल्या सुरक्षेला धोका पोचू शकतो किंवा पोलीस कशाप्रकारे काम करतं, त्यांना एखादी गोष्ट जर चुकीची वाटत असेल तर त्यांनी कुठे संपर्क साधायचा आहे. तर या बाबतीतले वेगवेगळ्या हेल्पलाईन आपल्या दिलेल्या आहेत. म्हणजे महिलांसाठीची हेल्पलाईन वेगळी आहे, कोस्टलची हेल्पलाईन वेगळी आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठीची हेल्पलाईन वेगळी आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी 100 नंबर सगळ्यांना माहिती होता की बाबा पोलिसांची मदत पाहिजे तर 100 नंबर डायल करायचा, तर तो आता 100 नंबरऐवजी 112 नंबर आपला महाराष्ट्रामध्ये हे लागू करण्यात आलेला आहे. आणि त्याची जी सिस्टीम अशी आहे 100 नंबरसारखीच आहे. तुम्ही 112ला कॉल केल्यानंतर तो कॉल नवी मुंबई या ठिकाणी जे सेंटर आपलं महाराष्ट्राचं आहे त्या ठिकाणी जातो. तिथून तो कॉल ज्या जिल्ह्यातला आहे म्हणजे ज्या व्यक्तीने कॉल केला असेल त्याचं ते लोकेशन ते ट्रेस आउट करतात, म्हणजे त्यांना ॲटोमॅटिक ते समजतं. त्यानंतर तो कॉल त्या जिल्ह्याला पाठवण्यात येतो. मग जिल्ह्याच्या ठिकाणी कंट्रोल रूमला तो कॉल येतो. कंट्रोल रूमला कॉल आल्यानंतर मग तो कॉल ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधला आहे त्याचं लोकेशन आलेलं असतं, त्यामुळं तो कॉल त्या पोलीस स्टेशनच्या गाडीला देण्यात येतो आणि मग ती गाडी विदिन 5 मिनिट्स, म्हणजे आपल्या जिल्ह्याचा सुद्धा, रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर 5-7 मिनिटांचा आपला रिस्पॉन्स टाईम आहे. याच्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला 2 व्हीलर आणि 4 व्हीलर 112च्या कामकाजासाठी देण्यात आलेले आहेत. त्यांचं काम एवढंच असतं की कॉल आला की त्या कॉलच्या ठिकाणी स्वतः जायचं आणि काय प्रकार आहे तो पाहायचा आणि त्या कॉलरला, म्हणजे ज्या व्यक्तीने कॉल केला आहे त्याची अडचण असेल, त्याचं जे काही असेल तर त्याची त्याला मदत द्यायची. दुसरं महत्त्वाचं, तर लोकांना असं वाटत असेल की बाबा फक्त अडचणीत असल्यानंतरच कॉल करायचा का, तर 112चा वापर फक्त अडचणीत असल्यानंतरच नाही आहे. तर तुम्हाला एखाद्या ठिकाणी मला अडचण नाही आहे पण मी काहीतरी चुकीचं बघते, मला चुकीचं काहीतरी दिसलं आहे किंवा असं वाटतं की बाबा या ठिकाणी ह्या गोष्टी घडायला नाही पाहिजेत पण तिथं अशा प्रकारे काहीतरी भांडणं होत आहेत, तर त्या घटनेची माहितीसुद्धा तुम्ही स्वतः देऊ शकता. मग त्याच्यासाठी तुम्हाला त्या स्पॉटवरती किंवा जिथं तो प्रकार घडतोय तिथं थांबण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही फक्त ही माहिती देऊ शकता की एखादी संशयास्पद बॅग अडवलेली आहे, संशयास्पद व्यक्ती फिरत आहेत, भांडण होत आहे किंवा संशयास्पद मुलं दिसून येत आहेत, जे काही घडत असेल. तुम्हाला असं वाटतं की जी गोष्ट ज्या ठिकाणी नको आहे ती तिथे आहे म्हणजे काहीतरी चुकीचं आहे, जी गोष्ट ज्या ठिकाणी पाहिजे ती तिथे नाही आहे म्हणजेच काहीतरी चुकीचं आहे, तर तीसुद्धा माहिती तुम्ही या 112वरती देऊ शकता. आणि यासाठी आमचे सोशल मीडिया जे पोलीस डिपार्टमेंटचे हँडल्स आहेत सोशल मीडियाचे, तर त्या हँडल्सवरून सुद्धा याची आम्ही प्रसिद्धी केलेली आहे की बाबा जास्तीत जास्त लोकांनी याचा वापर करायला पाहिजे. म्हणजे लोकांनी पोलीस स्टेशनपर्यंत येण्याची आवश्यकता नाही, पोलीस त्यांच्या घरापर्यंत येतील त्यांना जर अडचण असेल तर, आणि मग त्यांची तक्रार ऐकून घेतली जाईल, त्या तक्रारीची दखल घेतली जाईल. म्हणजे त्यांचा येण्याचा जो हे आहे, म्हणजे भीती जी पोलिसांकडे जाण्याची वाटते लोकांना, तर ती कुठेतरी कमी करण्याचा सुद्धा यामधून प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे 112चा वापर हा जास्तीत जास्त लोकांनी करावा असं मी आवाहन करेन.
कसा आहे रिस्पॉन्स याला?
चांगला रिस्पॉन्स आहे. पूर्वी आम्ही जिल्ह्यात आलो तेव्हा साधारणतः महिन्याला फक्त 200-250 कॉल असायचे, परंतु आता त्याची संख्या जवळपास 600-700 वरती गेलेली आहे. त्यामुळे नक्कीच म्हणजे त्याचा वापर लोकांकडून होतोय. अजूनही याच्यामध्ये थोडंसं अवेअरनेस करण्याची गरज आहे. आम्ही तो डे टू डे बेसिसवरती करतच असतो पोलीस स्टेशन स्तरावरून, परंतु आज या माध्यमातून सुद्धा मला लोकांना आव्हान करेन की 112चा जास्तीत जास्त वापर करावा.
ज्याला सायबर क्राईम्स असं आपण म्हणतो, तर त्याच्यासाठी पण तुमच्या हेल्पलाईन्स आहेत, तर त्याही सांगा.
सायबर गुन्ह्यांचा जो काही वाढता हे आहे फ्लो आहे तो विचार करता महाराष्ट्र सायबर यांनी आपल्याला 1930 आणि 14407 असे 2 हेल्पलाईन नंबर आपल्याला देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलसुद्धा दिलेलं आहे, तर त्याचं NCCRP portal असं नाव आहे. तर त्या पोर्टलवरती सुद्धा जाऊन तुम्ही तुमची कंप्लेंट करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला सांगायला आवडेल की बऱ्याच जणांना म्हणजे जे काही वयस्कर लोक असतील किंवा अशिक्षित महिला असतील किंवा लोक असतील तर त्यांना या पोर्टलवर जाऊन कंप्लेंट करणं थोडंसं त्रासदायक ठरू शकतं किंवा त्यांना ती समजणार नाही की कशा प्रकारे पोर्टलवर जायचं, कशा प्रकारे त्याच्यामध्ये आपली तक्रार नोंदवायची. त्यामुळे मग हा 1930 नंबर, 1930वर फक्त तुम्ही कॉल करायचा आहे आणि तुमच्या बाबतीत जी फसवणुकीचा प्रकार घडलेला आहे किंवा सायबर गुन्ह्यांचा प्रकार घडलेला असेल तर त्याची फक्त तुम्ही माहिती द्यायची आहे. मग सुरुवातीला 1930 हा एकच नंबर हेल्पलाईन होता, परंतु लक्षात आलं की ह्याचं प्रमाण खूप जास्त आहे कॉल्सचं. त्यामुळे मग आत्ता जस्ट दुसराही नंबर महाराष्ट्र सायबरने दिलेला आहे लोकांसाठी. तर त्याच्यामध्ये 14407 हा सुद्धा नंबर आपल्याला सायबर गुन्ह्यांच्या तक्रार नोंदणीसाठी त्याच्यावरती तुम्ही तक्रार करू शकता.
Thank you very much madam. तुम्ही खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत आणि मी असं नाही म्हणणार की याचा उपयोग वाढावा, याचा उपयोग कमीच व्हावा. समाजात अशी स्थिती असावी की 112चा वापर करायला लागू नये लोकांना, पण जोपर्यंत समाजात समस्या राहणार आहेत त्याचं निराकरण करण्याची कोणाची तरी जबाबदारी आहेच आणि ती आता तुमची आहे.
जबाबदारी असणार. बरोबर
त्यामुळे 112ला लोकांनी कॉल करावं आणि आपणच अडचणीत असताना नाही तर दुसरा कोणी अडचणीत येणार असेल तरीही त्याचा वापर करून घ्यावा. आणि आम्ही आमच्या कार्यक्रमातनं वारंवार सांगतो की पालकांकरता सांगतो की आपल्या मुलांना कधीही गप्प बस नाही तर पोलिसांना बोलू नये सांगू नका.
बरोबर
यांनी एक चुकीचा मेसेज मुलांपर्यंत जातो आणि तो मूल ज्यावेळेला नागरिक होतं तर त्यावेळेला तो पोलिसांपासून दूर राहायला लागतो.
बरोबर.
तर आपण अधिकाधिक पोलीस फ्रेंडली समाजाला करायचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही खरं तर बिझी आहात पण तरीसुद्धा आपण आलात आणि खूप विचारण्यासारखं आहे, पण तुमच्याही वेळेची मर्यादा आहे. श्रोतेहो, आपण ॲडिशनल SP Jayashree Gaikwad यांना ऐकत होतो आणि त्यांनी जे सगळं सांगितलं त्याचा बोध हाच आहे की समाजाचे आपण एक जबाबदार नागरिक आहोत आणि तो रोल आपल्याला करायचा आहे. Madam, thank you very much.
Thank you. आकाशवाणीचे सुद्धा खूप धन्यवाद आणि सर्व श्रोत्यांचे सुद्धा धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.